हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर हा व्लॉग गावाकडचा आहे. कालचा व्लॉग शूट केला नाही, सो म्हटलं गॅप नको पडायला म्हणून हा गावाकडचा व्लॉग शेअर करते. I hope so तुम्हाला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच गावाकडचे व्लॉग पाहायचे असतील तर नक्कीच कमेंट मेन्शन करा. तर इथे आम्ही हे उन्हाळ्याच्या दिवसातला व्लॉग आहे. तर इथे कैरीचं लोणचं कारभारी बनवत होते आणि आमची अक्कू व्हिडिओ शूट करत होती. तर अक्कूला हा पहिला अनुभव असल्यामुळे अक्कूकडून मोबाईल जरा जास्त शेक होतोय, तर तो तुम्ही अंडरस्टँड करून घ्या. तर इथे आम्ही मामाच्या गावाला गेलो होतो. तर इथे कारभाऱ्यांकडून आम्ही मस्त अंडा भुर्जीचा प्लॅन ठरला होता. सकाळचं पोहून वगैरे आल्यानंतरची ही गोष्ट आहे. दुपारच्या जेवणामध्ये काय करायचं, तर चपाती अंडा भुर्जी करायचं ठरलं. तर चपात्या ऑलरेडी होत्या, भाकरी थापून दिल्या मामीने. त्यानंतर अंडा भुर्जी कारभारी करणार होते, तर आम्ही फक्त कटिंगचं काम आमच्याकडे लागलं होतं आणि त्यानंतर व्लॉगिंगचं काम हे आम्ही केलेलं होतं. तर व्लॉग नक्कीच एंडपर्यंत पहा आणि आवडेल. I hope so तो तुम्हाला आवडेल.
ए धुवून आणा धरा भांडी, धुवा धुवा. ए पुरींनो, काम करा, बुर्जी खायची काम करा. इथं अवधूत झोपलेला आहे, चिल्लर पार्टी कामावरती झोपलेली आहे आणि आम्ही ब्लॉगिंग मध्ये व्यस्त आहोत. हे धर आकू धुवून आणि एवढं. आणि हे शेठ झोपलेले आहेत आणि काळ तोंडे काळ तोंड लपवत आहे. शंभे तोंड दाखव ना, लय देखना दिसतोय तुम्ही. फुगीर माणसांच्या नादी लागू नये. गॅसवर कढई चढली, गॅस थोडा बारीक करायला, तापलेला आहे गॅस. आता तेल टाका. तेल तापलेलं आहे मस्त मस्त मस्त. आणि इथं चाललेली आहे अंडा भुर्जी रेसिपी. ती तुम्हाला बॅक कॅमेराने मस्त शूट करून दाखवते. इकडं बघा, हसा जरा.
तुझे तुझे इथं खाना तुझी रे नाही परी, इथे खाना तुझी रे नाही परी, वैभव तुझी माझी वांगडी वांगडी बागडी. नखरे वाली कुठं निघाली घालून साडी घालून गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काय.
आता दे, आता व्हिडिओ बंद कर. आता दुसरा काढायचा. आता दुसरा काढ, आता दुसरा.
घालून साडी घाल गुलाबी, पागल करते.
कुठे निघाली?
घालून साडी घाल गुलाबी, पागल करते तुझी मोजनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
मला लई नाही पाहिजे, थोडीच पाहिजे. कसे रे घेत्यात रे लुकी लुकी.
घेतोय ताट, चल इकडे.